श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते त्यामुळे या चार व्यक्तींच्या पायात चुकूनही पडू नका ना नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीत कोणत्या आहेत त्या व्यक्ती कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असते तर त्याच्या पाया पडू नये कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो, तो सामान्य असतो त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्याच्या पाया पडू नये झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत पावलेल्या व्यक्तीच्या पाया पडण्यासारखे असते त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर ते त्याच्या पाया पडू नये त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पहावी नंतरच त्याच्या पाया पडावे पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्या पाया पडतात जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती भाच्याने मामाच्या पाया पडू नये भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता जेवताना पाया पडू नये एखादी व्यक्ती जर जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका शत्रूला कधीच नमस्कार करू नका आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते तसेच तो मनोमन आशीर्वादऐवजी शाप देतो म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये कोणाच्या पाया पडल्यामुळे आपले भाग्य वाढते तर आपली मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो वयस्कर व्यक्तीच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो त्याचबरोबर आपल्या वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो काकी आई आजी मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो संत गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो तर आता आपण बघूया कोणाला ओलांडू नये कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये चुकून चुकूनसुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये केस भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधी ओलांडू नये तर आता आपण बघूया की हे चार लोक आपल्या घरी येणे शुभ असते तर ते कोणते जर तुमची ननन तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं शुभ असतं पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे मुलीने माहेरी पाहुण्यासारखेच राहावे तुमच्या घरी जर तुमचे जावाई येत असतील जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात पण जावयाने घर जावाई होऊन राहू नये तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा आणि भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करू देऊ नये तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ